नमस्कार मंडळी, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका मैदानच्या अपडेटमध्ये. तर हे मैदानचं अपडेट आहे संकनवाडीचं. तर श्री महालक्ष्मी यात्रा महोत्सव संकनवाडी इथं मैदान होणार आहे भव्य बैलगाडी शर्यतीचं. त्यासाठी पहिलं जनरल गट एक असणार आहे. त्याचप्रमाणे घोडाबैल दोन गट आहेत, ज्यामध्ये जनरल घोडाबैल तसंच आदत घोडाबैल आणि घोडागाडी असे चार गटामध्ये मैदान पार पडणार आहे. तर यात आपण बक्षीस बघूया. तर पहिला जनरलचं बक्षीस बघूया. पहिलं बक्षीस असणार आहे पंचवीस हजार रुपये, दुसरं असणार आहे वीस हजार रुपये आणि तिसरं असणार आहे पंधरा हजार रुपये. असं हे जनरल बैलगाडीचं बक्षीस असणार आहे. तसंच घोडागाडीचं बक्षीस असणार आहे जनरल घोडागाडी, त्याला पहिलं बक्षीस असणार आहे सात हजार, दुसरं बक्षीस असणार आहे पाच हजार आणि तिसरं बक्षीस असणार आहे तीन हजार. तसंच जनरल घोडाबैल दहा हजार पहिलं बक्षीस असणार आहे, सात हजार दुसरं असणार आहे आणि तिसरं असणार आहे पाच हजार. आणि आदत घोडाबैल त्यासाठी पहिलं बक्षीस असणार आहे पाच हजार, दुसरं बक्षीस असणार आहे तीन हजार आणि अं, तिसरं बक्षीस असणार आहे दोन हजार. तर अं, ह्यो संपूर्ण मैदान हे माळात होणार आहे. तर मित्रांनो, आता संकनवाडी तालुका चिक्कोडी जिल्हा बेळगाव इथे येते. तर आता अनेकांना माहित नाही की तिथं हरण्या आणि बाशिंग बोरा आणि गुलब्या आणि मोरकी बैजा, जो स्वर्गवासी हिंद केसरी मोरकी बैजा होता, त्यांच्यामध्ये एक जोरात फाईट झाली, ती ऐतिहासिक फाईट बघायला मिळालेली. ती व्हिडिओ आपल्या चॅनलवर पण आहेच. तर त्यामध्ये मोरकी बैजा आणि गुलब्या ह्या जोडीने पहिला क्रमांक मिळवलेला आणि हरण्या आणि बाशिंग बोरा ही अं, पावलावर दोन झालती. असं ते मैदानची थोडक्यात माहिती सांगायचं झालं तर म्हणजे तुम्हाला लवकर लक्षात येईल की ते मैदान कुठं झालं ते. आपल्या चॅनल व्हिडिओच आहे, तर यायला विसरू नका. हे मैदान दुपारी चार वाजता सुटणार आहे बरोबर पंचवीस तारखेला, ज्या ज्या दिवशी अब्दुल्लाटचं बुलेटचं मैदान आहे अं, सकाळी आणि दुपारी हे मैदान आहे. धन्यवाद. आणि मैदान हे पूर्णपणे रास्त होणार आहे. आपण स्वतः तिथे शूटिंगला असणारच आहे आणि तुम्हाला यायला नाही जमलं तर आपल्या चॅनलला व्हिडिओ मिळेलच. तसं शक्य झालं, रेंजचा प्रॉब्लेम नसेल तर लाईव्ह तर होईलच. आणि एक मित्रांनो की आता बरोबर उद्यापासून जसं कोगनोळीचं मैदान चालू होईल उद्या एकोणीस तारखेपासून, तसं एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस तारखेचा एक गॅप सोडला तर पंचवीस आणि सव्वीस अशी एक टाक मैदान आहे. त्यामुळं पहिला आपण प्राधान्य असणार आहे जनरल गटाला प्राधान्य असणार आहे, कारण जनरलचा व्हिडिओ हे पहिलं टाकणं आपल्याला मॅन्डेटरी असते, म्हणजे अं, गरजेचं असते. आणि तिथनं परत ना हळूहळू हे बाकीचे व्हिडिओ होतील. त्यामुळं कृपया करून जरा अं, वाट बघा इतर व्हिडिओंची, कारण लगेच लगेच व्हिडिओ टाकणं शक्य होणार नाही, कारण एक एक दिवसाची तीन तीन चार चार गट शूटिंग असते आणि वेळ तर तेवढाच लागतोय शूटिंगला. त्यामुळे जरा पहिला जनरलचा व्हिडिओ येईल, नंतर हळूहळू व्हिडिओ येतील. धन्यवाद.